चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आज आपला तिसरा दिवस आहे हस्तमुद्रांचा. आपण मुद्रा का शिकत आहोत तर सगळं काही ऊर्जेशी evolution जे परिवर्तन सुरू झालेलं आहे. कशाचं परिवर्तन सुरू झालंय? मल्टी युनिव्हर्सचं परिवर्तन चालू सुरू झालंय, पृथ्वीचं परिवर्तन सुरू झालंय आणि सगळ्या ग्रहांचं सगळ्या ग्रहांचं सुद्धा परिवर्तन होत आहे आणि मनुष्याचं आपलं सुद्धा परिवर्तन होत आहे, उत्क्रांती सुरू होत आहे. मग ही ऊर्जेची उत्क्रांती आहे, चेतनेची उत्क्रांती आहे. ऊर्जा वाढत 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 चालली आहे. अगदी सोपं समजायचं म्हणजे पृथ्वीचं सूर्य जो आहे, सूर्य आपण बघतो सोलर फ्लेअर खूप वाढत चाललेत आणि या सोलर फ्लेअर वाढत चालल्यामुळे बरेचसे बदल होत आहेत. पृथ्वीचे साऊथ पोल नॉर्थ पोल बदलत आहेत, रोटेट होत आहे, पृथ्वी रोटेट होत चालली आहे. त्यामुळे पृथ्वीवरचे सीझन्स बदलत चालले आहे. कधी पण पाऊस, कधी पण थंडी आणि त्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे सगळे बदल घडत आहेत का? तर उत्क्रांती evolution सुरू आहे, परिवर्तन, yug pariwartan सुरू आहे. मग हे जर ऊर्जेची क्रांती असेल तर जास्तीत जास्त जो ऊर्जा ग्रहण करणार आहे तो त्या उत्क्रांतीच्या प्रवाहात पुढे पुढे राहणार आहे, बदलात पुढे पुढे राहणार आहे, विकासात पुढे पुढे राहणार आहे. मग आता या ऊर्जा वाढवण्याच्या मार्गाला आपण अंगीकारलं पाहिजे. मग सगळ्यात महत्वाचं टेक्निक आहे ऊर्जा वाढवण्याचं ध्यान. आणि आपण बघतो ध्यानापे ध्यानातही ऊर्जा आपण मुद्रा केल्यामुळे वाढत आहे. आता सकाळी जे ध्यान करतो आपण ते मुद्रासहित सध्या सुरू आहे आपल्या चक्रा ध्यानात, पण दरवेळेला आपण ध्यान काही मुद्रेसहित करत नाही. मग आपण ऊर्जेचं बघितलं, प्राणायामाने काय होतंय, ऊर्जा जनरेट होते म्हणजे उत्पन्न होते. ऊर्जेला आपण प्राणायामाने सुद्धा एक निर्माण करत आहोत आपल्याजवळ, आपल्यासाठी. पण या प्राणायामाला सुद्धा जर आपण मुद्रेची जोड दिली तर ती वाढणार आहे. ध्यानात मुद्रेची जोड दिली तर ती वाढणार आहे. आणि ज्यांना ध्यान आवडत नाही ते मुद्रा करून फायदा मिळवू शकतात. मग आता मुद्रा शारीरिक आजारांवर फायदेशीर आहे, मानसिक आजारांवर फायदेशीर आहेत आणि आध्यात्मिक विकासात सुद्धा फायदेशीर आहे. सगळ्यात महत्वाचं तत्व, सगळं ब्रह्मांड पण जे राहतो, आपण ज्या ब्रह्मांडात राहतो ते पंचतत्वांनी बनलेलं आहे. आपलं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे.
आणि या तत्वांशिवाय शरीरात तर काहीच नाहीये. प्रत्येक घटक हा कुठल्या तरी तत्वाचा आहे, पृथ्वीवरचा सुद्धा, ब्रह्मांडातील सुद्धा आणि आपल्यातील सुद्धा. म्हणून या पंचतत्वांना मूल आपण कशाने बनलोय आपल्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. म्हणून मग ह्या मुद्रांमध्ये तत्वांचा अभ्यास आहे, पंचतत्वांच्या मुद्रा आहेत. आणि मग या तत्वांना समजून घेतल्यामुळं ब्रह्मांडाची रहस्य आपल्याला कळणार आहेत. आणि तेच शिवसर्वोदय शास्त्र भाग तीन आपण पंचमहाभूत पंचतत्वांवर करत आहोत. शिवसर्वोदय भाग एक हा श्वासाच्या नियमांचा आहे. प्रत्येक श्वास आपण एक तर डाव्या नाकपुडीतनं घेतो किंवा उजव्या नाकपुडीतून घेतो किंवा मध्यमेत असतो, म्हणजे दोन्ही नाकपुड्यांनी घेतो. मग या डाव्या नाकपुडीतून जो श्वास येतोय त्यांनी काय कामं करायची आहेत म्हणजे फायदे मिळणार आहेत, उजव्या नाडीने काय कामं करायची आहेत म्हणजे फायदे मिळणार आहेत, हे सगळं आपण भाग एक मध्ये शिकतो. मग श्वासाचा नियम का शिकायचे, का शिवसर्वोदय शास्त्र स्वरशास्त्र शिकायचे? तर swarvidnyan हे निसर्गाचं विज्ञान आहे, निसर्गाला जोडण्याचं विज्ञान आहे. एखादा नियम आपण जो बघतो की डाव्या नाकपुडीने पाऊल कधी टाकायचंय, डाव्या नाकपुडीने काम कधी करायचंय, मला आता फोन आला, मी तो फोन डाव्या नाकपुडीवर घ्यायचाय का उजव्या नाकपुडीवर घ्यायचा आहे, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्यामुळे आपण जेव्हा त्या पाळतो, शिकून तर काय सगळेच शिकतात पण पाळतात किती, आपण जर ते पाळले, आचरणात आणले तर आपण निसर्गाला कनेक्ट होणार आहोत आणि मग निसर्ग आपल्याला पुढे पुढे घेऊन जाणार आहे. जसं आता पृथ्वी चालली आहे, पाचव्या आयामात पृथ्वी चालली आहे आणि किती लोक जाणार आहेत त्या पाचव्या आयामाच्या पृथ्वीमध्ये? पॉइंट not to, इतकं कमी पर्सेंटेज आहे पृथ्वीसोबत पाचव्या आयामातल्या जाणाऱ्यांचं. मग हे कशा कशावर अवलंबून राहणार आहे? तर ऊर्जेवर. म्हणून आपण बरेच जण आजूबाजूला बघतो जागृत व्हायला लागलेले आहेत, ध्यान करायला लागलेत, ह्या ज्या मुद्रा आहेत, swarvidnyan आहे ते शिकायला येऊ लागलेत, त्यांना शिकायची इच्छा निर्माण होऊ लागली आहे. कारण जरी पाचव्या आयामातल्या पृथ्वीसोबत जरी सगळे जाणार नसले तरी एक प्रवासाचा टप्पा गाठणार आहेत आणि जो प्रवासाचा टप्पा गाठणार आहेत ऊर्जेचा, चेतनेचा, त्या टप्प्यावर पुढचं भवितव्य अवलंबून राहणार आहे.
की कुठे अस्तित्व राहणार आहे? जमिनी खाली हजारो वर्ष कितपत राहायचंय आपल्याला, समुद्राच्या खाली, जमिनीच्या खाली, आणि तिथे मग त्या चेतनीचं वाट बघत बसायची आहे. पुन्हा हजारो वर्षांनी मनुष्य जन्म घ्यायचा आहे, पुन्हा हेच प्रगती करायची आहे आणि मग हा टप्पा गाठायचा आहे. त्यापेक्षा मिळालाय ना आता मनुष्य जन्म, आणि एवढी सुंदर ऊर्जा येत आहे ना, ही ऊर्जा प्रत्येक युगात नाही येत. प्रत्येक युगातली ऊर्जा वेगळी वेगळी असते, प्रत्येक युगामध्ये वेगळ्या गोष्टी घडतात. एखादा आजार बरा करण्याच्या टेक्निक्स वेगळ्या असतात प्रत्येक युगातल्या. कोणी यज्ञ करून सगळं मिळवेल, कोणी मंत्र म्हणून सर्व मिळेल, कोणी देवपूजा करून सगळं मिळेल. आता गरज नाही राहिली देवपूजेची, मंत्र जपण्याची, कुठल्याही टेक्निकची गरज राहिलेली नाहीये ऊर्जेशिवाय, बस. मग युगाप्रमाणे आपल्याला टेक्निक करायचे. मग एक आहे की निसर्ग पुढे चाललाय, निसर्गाच्या सोबत राहिलो तर आपोआप त्या निसर्गासोबत आपण राहणार आहे पूर्णपणे. मग म्हणून आपण मुद्रांचा अभ्यास करतोय. तर आता आपल्या मुद्रा झाल्यात, कुठल्या झाल्यात तर शेअर करते मी. कुठल्या कुठल्या मुद्रा झाल्या टाका बरं चॅट बॉक्समध्ये. दोन झाल्यात का एक झालीये का तीन झाल्यात, काय झालंय, कोणी सांगू शकेल काय? थोडंसं रिव्हिजन करणं गरजेचं असतं ना. तर आपण जलमुद्रा घेतली, आपण बघितलं आपले जे हात आहेत, तर आपण आता क्रमाने चाललोय असं म्हणूयात, चक्रांच्या क्रमाने नाही, आपण बोटांच्या क्रमाने चाललोय. आपण आता ही करंगळी, करंगळी म्हणजे काय तत्व आहे? जलतत्व आहे. आपण युरिनला जाताना अशी खूण करतो लहानपणापासून, म्हणजे जलतत्वाचं बोट आहे. आणि जलतत्वानंतर पृथ्वी, जल पृथ्वीच्या गाभ्यात असतं, खाली असतं साधारण आपण बघतो, आणि मग पृथ्वी माती लागते. मग जलमुद्रा आपल्या बघून झाल्यात. मग जल वाढवायचं असेल तर नुसतं अंगठा, अंगठा म्हणजे अग्नी आहे, मग जल वाढवायचं तर नुसतं स्पर्श करायचं, आणि जलाला कमी करायचं असेल तर दाबायचे. हे महत्वाचं लक्षात ठेवायचं. मग आता ही जर तत्व अभ्यासता आली तर तत्वांचे गुण जे आहेत, म्हणजे मी आता तुम्ही हे शिकलाय की जल मी दाबल्याने कमी होणार आहे, माझ्यात जर खूप जल वाढलं असेल तर मी दाबणार आहे, हे तुम्हाला कळायला लागलंय. जल वाढवायचे तुम्हाला कळायला लागले, काही शारीरिक दोष आला, खोकला आला, दुखणं आलं, काय दाबायचं, काय स्पर्श करायचा हे कळतंय. पण स्वभावात सुद्धा बदल होणार आहेत, स्वभावांवर सुद्धा या मुद्रा काम करणार आहेत. मग ते कसं कळणार आहे स्वभाव आपला काय आहे?
तो तत्वांनीच बनलेला असतो स्वभाव. समजा माझ्यात जलतत्व जास्त असेल तर जलाचा जो स्वभाव आहे तोच माझा स्वभाव बनणार आहे. माझ्या स्वभावात तेच गुण जास्त प्रकट होणार आहेत. माझं जल कमी झालं तर वृक्ष कोरडेपणा आपल्याला जसं समजतो तसा स्वभावही बदलणार आहे. वायू तत्व, वायू म्हणजे भन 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 वाहत राहतो, सैरा वैरा धावत राहतो, इकडनं तिकडे, तिकडनं इकडे. मग ह्या वायू तत्वाला समजून मुद्रा आपण केल्या तेवढंच बास आहे का? स्वभावाला कसं बदलायचं तेही कळलं पाहिजे. मग वायू तत्व <clears throat> जसं आपल्याला कळतं स्वभाव, हे भाग तीन ला कळणार आहे तुम्हाला. शिवसर्वोदय शास्त्र तीन मी जाता तर थोडी ओळख करून देते. तर वायू तत्वात अजिबात कामं करायची नाही, सैरावैरा धावायचं नाही, डिसिजन घेताना वायू तत्वात घ्यायचं नाही. कारण एका मॅडमनी आता म्हटलं की यायचंय तेवीस तारखेला, पण असं झालं तर, मग तसं झालं तर, इतकी चलबिचल चालली आहे. परीक्षा मुलांच्या येऊ का नको, मुलांची व्यवस्था होईल का नाही, मग येते जाते, मग पिरियड येईल का नाही, जाईल का नाही. आता हे व्यक्तिशः कोणी वाईट वाटून घेतलं नाही पाहिजे, मला समजवण्यासाठी उदाहरणं द्यावी लागतात, त्यामुळे व्यक्तिगत सोडून द्या. मग हे काय आहे, मी जाऊ का नको, हे होईल का, ते होईल का, ते होईल का, डोकं लावतो आपण, ब्रेन लावतो. पण इथे हे स्वरशास्त्रात जे शिकायला मिळतंय तेच मुद्रा त्या भाग तीन मध्ये पण आहे. म्हणून आत्ताच गाभा तुम्हाला बेसिकलाच समजून सांगते की या मुद्रांचं ज्ञान सुद्धा किती पुढे नेणार आहे तुम्हाला. मुद्रांचं जोड, तत्वांची जोड आहे ती. मग आता जाऊ का नको, चंचलता आहे, वायू सारखा स्वभाव माझा बनलाय, म्हणजे मी वायू तत्वात गेलीये. कशासाठी वायू तत्वात गेलीये? तर डिसिजन घेण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी. सगळ्यांनी महत्वाचं लक्षात ठेवा. हेच सगळं शिवसर्वोदय भाग एक मध्ये जन्माचं सगळं ज्ञान शिकणार आहात. मग मी जर निर्णय घेताना या वायुतत्वात जातीये, हा माझा स्वभाव आता झाला, तुमचा नाही माझा सुद्धा असतो, सगळ्यांचा असतो. पण आता हे शिकल्यामुळं आम्ही बदलतो तो. मग सुरुवात शुभस्य शीघ्रम आपण असं म्हणतो. मग आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात करणार करताना हे बघतो, मुहूर्त बघतो आणि त्या मुहूर्तावर गोष्टी करतो. मग उच्च ज्ञान घ्यायचंय मला. उच्च ज्ञानाच्या वेळेला जर मी अशी वायुतत्वात विचार करतेय तर मला झिरो फायदा मिळणार आहे. कारण वाऱ्यासारखं सैर वैर सैर वैर चंचलता, आलेला फायदा टिकणार नाही, मिळणार नाही. येऊन पिरॅमिडला काही उपयोग नाही, येऊच नका, मी येऊन देत नाही. कारण तुमचं वायुतत्व दुसऱ्या जे फर्म लोक आहेत त्यांना सुद्धा वाऱ्याबरोबर घेऊन जातं. जसं आता पृथ्वी घेऊन जातीये, जसं ऊर्जा वाढणाऱ्यांना ती घेऊन चाललीये, निसर्ग घेऊन चाललाय.
आणि वायुतत्वात गेलं की मग वायुतत्वासारखं बाकीच्यांनाही तो वारा लागणार, संपर्क लागणार, संस्कार होणार, ग्रुप consciousness ची उत्क्रांती होतीये. ग्रुपमध्ये एखाद्या व्यक्तीने डाव्याला सुरुवात केली, आपण बघितलं काल डाव्या ह्याला का नाही तुम्हाला फायदा लागला, नंतर रात्री करून बघा म्हटलं होतं, ग्रुपवर टाका म्हटलं होतं. काल रात्री तुम्ही टाकलं असतं तर तुम्हाला डाव्या हाताने सुद्धा सोपी गेलेली आहे, कळलं असतं काल. आज तरी करून बघा. अशी उत्तरं तुम्ही नाही दिली तर खूप अमूल्य गोष्टी शिकण्यास मुकणार आहात तुम्ही. मग एक गोष्ट इथे बोलली, एक गोष्ट मला होती ती कशी तुमच्याकडे सरकते, मग माझ्या सहवासात तुम्ही ती करून बघायला हवी होती न मी नसताना, मग कळलं असतं फरक पडलाय का नाही पडलाय. मग ह्याच्यामध्ये जर मी निर्णय घेताना सुरुवातीलाच वायुतत्वात घेतीये निर्णय, तर मला फायदा मिळणार नाही, ग्रुपची ऊर्जा मी कमी करणार आहे, हे पातक माझ्या माथ्याला लागणार आहे. म्हणून वायुतत्व, आपण आता वायुतत्वाकडे जाणार आहोत, पृथ्वी मुद्रा आज आपण शिकणार आहोत. मग हे जे वायू आहे, वायूत अजिबात राहायचं नाहीये. <clears throat> तिथे कोणी फाशी देणार नाहीये. तुम्ही पैसे भरले, पैसे तर वाया जाणार नाहीये, मी सांगितलंय. एक पैसा तुमचा वाया जात नाही ते. एवढं असताना शंका शुंका का घ्यायच्या, वायुतत्वात का जायचं? फर्म राहायचंय, मला करायचंय ना, डोक्याने विचार करायचा नाही असं झालं तर तसं झालं तर कोण नेणार, गाडी मिळेल का, पेट्रोल नसताना गाड्या तिथे आलेल्या आहेत, पैसे नसताना तिथे गाड्या आलेल्या आहेत, टोल नाका न भरता आपोआप त्यांनी सोडलं. पुष्कळ अनुभव आहेत, युट्यूबवर बघत राहायचं. नुसतं इथे सगळं ज्ञान मिळणार नाही, ते युट्यूबवर पण बघा आणि शिकायचे. मग इथे मी जर वायुतत्वात गेली नाही तर मला फायदा मिळणारच आहे, लॉंग टर्म मिळणार आहे. का? तर मी पृथ्वी तत्वात डिसिजन घेते, पृथ्वी तत्वाचं जडत्व. आज जे आपल्याला मुद्रा शिकायच्या त्या, पृथ्वी कशी आहे, स्थिर आहे, चंचल नाहीये. पृथ्वी जड आहे, भरभक्कम आहे, muladhar आहे तो आपल्या जीवनाचा. मग पृथ्वी मुद्रा केल्याने मग काय होणार आहे, मन पण स्थिर होणार आहे. मग स्वभाव आपला बघायचा आहे. आता आपल्याला शंका पडतीये का, त्यावेळेला मुद्रांची जोड द्यायची, म्हणजे स्वभावानुसार विचारांनुसार जोड द्यायची. आणि मग पृथ्वी तत्व किंवा फार फार तर जलतत्वात डिसिजन घ्यायचं. लक्षात घ्या. म्हणून मी आता रिव्हिजन करण्याच्या आधी जलतत्वाचं सांगते काय रहस्य आहे. हे सगळं शिवसूर्योदयात शिकायला मिळतं, पण तरी मी आता मुद्रेत पण सांगते.
मग शुभस्य शीघ्रम करायचं आहे ना, माझं मत हे जलतत्वात झालं पाहिजे. मी जलासारखी शुद्ध नितळ पाहिजे. मी आज टाकले आमच्या गुरूंचं ते निर्मल मन निश्चल मन, बाकी सब मिट्टी आहे बस. मग मला शिवस्वरोदयामध्ये फर्मनेसच लागतो बस. डिसिजन घ्यायचा म्हणजे घ्यायचा. ऍट the end बघतील ना काय झालं, तिथे कोण फाशीला नाही देत डिसिजन बदलला तर, पण चंचलता नाही आणायची, फर्म राहायचं. मग आपल्या विचारांना मुद्रेनी बदलायचं आहे. ते डायरीमध्ये लिहायचं आहे. आता मुद्रा शिकताना विचारांना बदलण्यासाठी मुद्रा वापरायच्या, स्वभावाला बदलण्यासाठी मुद्रा वापरायच्या. एवढ्या सुंदर मुद्रांचा फायदा होणार आहे आपल्याला. तर आता जलमुद्रा आपण बघितली, जलशामक मुद्रा बघितली आणि शक्ती मुद्रा बघितली. तर थोडंसं रिव्हिजन करूयात आपण या मुद्रांचं. तर व्हिडिओ टाकलेले आहेत मेंबरशिपमध्ये, युट्यूबची मेंबरशिप घ्यायची आहे, रिव्हिजन करायची आहे, त्यांनी ध्यान करायचं आहे आणि मग एक संकल्प लिहायचे आहेत. आपला हा चार मुद्रांचा सेट आता यासाठी, नंतर त्यासाठी. आणि जे मी सांगते विचारात स्वभावात बदल, तो सुद्धा डायरीत लिहायचा आहे. त्या त्या वेळेला आपल्या विचार, आणि प्रत्येक वेळेला आपले विचार स्थिर नसतात. थोडंफार काही घडलं की आपण वायुतत्वात जातो, चंचलतेत जातो. मग मुद्रा करून आपण विचार बदलतोय का हे सुद्धा आज तुम्ही बघा, विचारांमधले फरक नोंदवा. तर हे सगळं आपण बघूयात. तर चला आता थोडीशी.